शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमच्या आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा टॉपिक आपला खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण शेतकरी मित्रांनो उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भरपूरसे शेतकरी खूप महाग महागडे औषध आपल्या शेतावर आपल्या पिकावर स्प्रे करत असतात, पण त्यांना पाहिजे त्या प्रमाणात रिझल्ट प्राप्त होत नाही. त्याचं मुख्य कारण काय हेच मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण शेतकरी मित्रांनो आपण खूप महाग महागडे औषध आणून स्प्रे करत असतो, पण त्याची जर रिझल्ट येत नाहीत ना तर खरंच शेतकरी हा संतापून जात असतो. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ना, मी तुम्हाला तेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण की भरपूर जे शेतकरी न कडत हे चूक करत असतात, ज्याच्यामुळे तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होण्याची दाट शक्यता असते. कारण शेतकरी मित्रांनो औषधं खूप महाग झालेली आहेत आणि त्याचा आपण स्प्रे जर योग्य पद्धतीनं केला ना किंवा योग्य गोष्टींची जर काळजी घेऊन त्याचा स्प्रे केला ना तेव्हाच त्याचे आपल्याला समाधानकारक रिझल्ट पाहायला मिळतात. आणि न कडत शेतकऱ्यांकडून चूक होत असते आणि ती एकच चूक आहे जी खूप मोठी चूक आहे, जी आपल्याला खूप जास्त नुकसान करून जाऊ शकते. म्हणून तुम्ही ते एक चूक नक्कीच करू नका. ती चूक कोणती मी तुम्हाला इथून पुढे 2 मिनिटातच सांगतो शेतकरी मित्रांनो, तरी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही AgroIndia या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीजन्य व्हिडिओसाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, जेव्हा की आपण फवारणीची औषध मार्केटमधून खरेदी करून आणत असतो ना, तर आपल्या मनात विचार असतं की एवढे महागडे औषध पण औषध आणले तर नक्कीच आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट पाहायला मिळणार आहे. पण एक चूक तुमच्या या सगळ्या गोष्टींवर पाणी फिरू शकते. ती चूक म्हणजे शेतकरी मित्रांनो, जेव्हा की आपण उन्हाळ्याच्या दिवसात खास करून फवारणीचं व्यवस्थापन करत असतो ना, तेव्हा आपण 2 ते 3 अशा गोष्टी आहेत ज्या नक्कीच लक्षात ठेवल्या पाहिजे आणि एक चूक आहे जी आपण कधीच करायला नाही पाहिजे. त्या 2-3 गोष्टी म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण टेम्परेचरचा विचार करून फवारणीचे वेळापत्रक किंवा फवारणीचं नियोजन केलं गेलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो काय होतंय, जर आपण अधिक उन्हात जर फवारणी केली ना तर त्याचे आपल्याला समाधानकारक रिझल्ट नक्कीच मिळणार नाही. कारण शेतकरी मित्रांनो अधिक उन्हात जर आपण फवारणी करतो ना तर ते शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार औषध प्रॉपर आपल्या प्लांटला मिळत नाही. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना आपण दाट केली गेली पाहिजे. वरवर वरवर फवारणी नक्कीच करू नका. एक पंप शिवायचा म्हणजे एक पंप जास्तीचा लागला चालते, पण फवारणी ही हळूवार सावकाश करा शेतकरी मित्रांनो. आणि ते एक चूक जे नकळत आपल्या शेतकऱ्यांकडून होत असते ते म्हणजे शेतकरी मित्रांनो, फवारणी करण्याच्या आधी आपल्या पिकामध्ये आपल्या शेतामध्ये तुम्ही नक्कीच चौकशी करा की पाण्याचा नियोजन योग्य पद्धतीने झाला आहे की नाही, जमिनीत पुरेसा ओलावा आहे की नाही. कारण शेतकरी मित्रांनो जमिनीत पुरेसा ओलावा असेल तेव्हाच तुम्ही जे काही महागडे औषध स्प्रे करताय त्याची तुम्हाला रिझल्ट अप्रतिम आलेले पाहायला मिळणार आहे. आणि जर तुम्ही स्वस्त देखील औषधे स्प्रे करताना शेतकरी मित्रांनो त्याची सुद्धा तुम्हाला रिझल्ट चांगले पाहायला मिळणार आहे. त्याचं कारण म्हणजे जमिनीत जर पुरेसा ओलावा असेल ना तर हार्मोन्स फास्ट रिलीज होत असतात. जे काही आपण औषध स्प्रे करत असतो ना ते पटकन ऍक्टिव्ह होऊन आपल्या प्लांटला लागत असतात ना, प्लांट देखील त्यांना सहकार्य करत आपल्याला जलद गतीने रिझल्ट देण्यास मदत होते. आणि जर शेतकरी मित्रांनो जमीन जर पुरेसा ओलावा नसेल, जर मुळांचा जवळ जर ओलावा नसेल ना तर मुळं हे डॅमेज होण्याची दाट शक्यता असते. मुळांचा विकास योग्य पद्धतीनं होत नाही आणि जर मुळांचा विकास योग्य पद्धतीनं झाला नाही ना तर ते फ्लावरिंग काढत नाही म्हणा किंवा त्याला योग्य पद्धतीनं सामोर जाऊन सेटिंग होत नाही, त्याला पानं, पत्ते, फुलं असे व्यवस्थित येत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपण नक्कीच हे एकच चूक न कडत करत असतो, ते चूक तुम्ही नक्कीच टाळली गेली पाहिजे. ते म्हणजे जेव्हा की आपण फवारणी करतो ना त्याच्या आधी नक्कीच चेक करा की आपल्या जमिनीमध्ये पुरेसा ओलावा आहे की नाही, त्याच्यानंतरच आपण फवारणीचं म्हणजेच नियोजन केलं गेलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ही एक चूक तुम्ही नक्कीच करू नका आणि त्यानंतर मला सांगा की जर आपल्या जमिनीत पुरेसा ओलावा आहे आणि मी स्प्रे केला त्यानंतर मला जर रिझल्ट आले नाही, असा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच पडणार नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, ही एक चूक तुम्ही नक्कीच करू नका. तुम्ही कोणतेही औषध स्प्रे करा, तुम्हाला चांगले दर्जेदार आणि तुमच्या मनालायकच रिझल्ट आलेले तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना आपण सकाळी किंवा सायंकाळी करा, त्यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर किंवा स्प्रेडर टाका, कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये या गोष्टी तुम्ही नक्कीच केल्या गेल्या पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा, कारण त्यांच्याकडून जर हे चूक होत असेल ना तर ते आजच ह्या चुक्यावर योग्य पद्धतीनं निराकरण करून योग्य समोरचा फवारणीचा वेळापत्रक किंवा समोरचं नियोजन करतील. शेतकरी मित्रांनो.